शहापुरात भाजप पक्षात शेकडो कार्यकर्त्यांनी केला जाहीर प्रवेश. शहापूर भाजप कार्यालयात विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक किरणक यांच्या उपस्थितीत भाजप पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक शहापूर भास्कर भांगरे यांच्या माध्यमातून तालुक्यातील ग्रामपंचायत आवाळे, जांभूळपाडा, टोकरेपाडा, ग्रामपंचायत मामनोली, पाचलकरपाडा येथील आवाळे ग्रामपंचायत सदस्य भारत टोकरे, मामनोली ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाठारी, प्रगती युवा मंडळ अध्यक्ष हरी भुदर, जालिंदर दराणे, कपिल भुदर, लहानू बेंडकोली, ममता राठड, छाया खानोले, सुनीता खरपडे यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी भाजप नेते तुकाराम भाकरे, मुकुंद शिर्के, हरीश निचिते, भास्कर भांगरे, प्रशांत डोळसे, कैलास धामणे, दीपक विशे, हरिभाऊ डोंगरे, उषाताई करण, जयाताई हंबीर, रोहिणीताई जाधव यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शहापूर विधानसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असला तरी मात्र भाजप पक्षात पक्षप्रवेश सुरू आहे आणि गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आज देखील आपल्या हस्ते काही प्रमुख ता तरुणांनी, काही महिलांनी प्रवेश केलेला आहे. काय सांगाल?
देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, महाराष्ट्र शासनाचे खंदे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सर्वांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून ज्या महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या चांगल्या योजना सुरू आहेत त्या योजना आम्ही भारतीय जनता पार्टीकडून ज्याप्रमाणे राबवित आहोत त्याच्यावर विश्वास ठेवून गेले काही दिवस भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग सुरू आहे. आजही या ठिकाणी आवाळे ग्रामपंचायत, जांभूळपाडा, टोकरेपाडा येथील ग्रामपंचायत सदस्य भारत कमू टोकरे, येथील प्रगती युवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय हरी सुरजा बुधर, जालिंदर निवृत्ती दराने, कपिल बुधर, लहानू बेनकोळी, गुरुनाथ बुधर, सुनील मोकाशी असे एकूण चाळीस एक लोकांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. त्याचबरोबर मामनोली ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पाठारी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आमचं या सर्वांना म्हणणं आहे, आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये प्रवेश केला आहे. तुमची यापुढची जबाबदारी आमची आहे. तुमच्याकडे ज्या काही योजना राबवायच्या असेल किंवा तुमची जी काही अडचण असेल ती अडचण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील. आता आपली महायुती आहे, आपले महायुतीचे उमेदवार दौलतराव दरोडा साहेब आहेत. आपल्याला पुन्हा एकदा या महायुतीचं हे चांगलं सरकार येणं गरजेचं आहे. मगाशीच मी महिलांना सांगितलं की तुम्हाला आता पंधराशे मिळत होते, आपलं सरकार परत आल्यानंतर एकवीसशे रुपये मिळणार आहेत, म्हणजे सव्वा लाख रुपये तुमच्या घरात येणार आहेत. जर तुम्हाला कोणी चिरीमिरी देत असेल पाचशे, हजार, सातशे, आठशे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. सव्वा लाख रुपये एका वर्षाला मिळणं ही फार मोठी रक्कम आहे. अशा अनेक योजना या ठिकाणी सुरू आहेत.
या चांगल्या योजना सुरू राहण्यासाठी हे सरकार येणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी सर्वांनी एक दिलाने वीस तारखेला दौलतराव दरोडा साहेब यांच्या एक नंबरच्या निशाणीसमोर म्हणजे घड्याळासमोर बटन दाबून आपण सर्वांनी मतदान करायचं. सकाळी उठल्या उठल्या शंभर टक्के मतदान. अरे इतर लोक शंभर टक्के मतदान करतात तर आपण हिंदू म्हणून शंभर टक्के मतदान का करू शकत नाही? त्यामुळे शंभर टक्के मतदान होईल यासाठी प्रयत्न करावा अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.